श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी नामस्मरण म्हणजे काय? नामस्मरण म्हणजे मनाला बांधून ठेवणारा आधार. मन करील ते न साधायचे, मन करील तेची साधायचे. मन जिथे लावले जाते, मन जिथे रेंगाळते, मन जिथे थांबते, आपलं जीवन त्याच दिशेने वाहू लागते. म्हणून मनाला चंचल ठेवू नका, देवाच्या नावाशी बांधा. नामस्मरण म्हणजे मनावर नियंत्रण ठेवण्याची शक्ती. हाता काम आणि मनात स्वामी नामस्मरण म्हणजे कर्म करताना, व्यवहार करताना, जीवन जगताना मनाला देवाकडे ठेवणे. नाम हेच अमोघ अस्त्र. देवाचे नाव संकट संपवणारे, मन शुद्ध करणारे आणि मार्ग दाखवणारे दिव्य शस्त्र आहे. पण हे शस्त्र अदृश्य आहे, पण त्याचे परिणाम दृश्यमान आहेत. नावे विरुद्ध नाही म्हणजे ध्यानात भंग पडू शकतो, योगात चुका होऊ शकतो. जे योग्य आहे त्याच्यात आपण चुका करू शकतो. तपात जे आपण तप करतोय त्याच्यामध्ये अडथळे येऊ शकतात. पण नामस्मरण, जे नामस्मरण करतो त्या नामस्मरणात चूक होत नाही. देवाचे नाव इतके सुटसुटीत आहेत की कुठेही, कधीही, कोणत्याही अवस्थेत घेता येतात. मन शांतीमुळे शत्रू पळती, मन शांतीमुळे दुःख टळती. म्हणजे मानवाच्या दुःखाचे मूळ त्याच्या मनात आहे आणि जेव्हा मन शुद्ध झाले की दुःख आपोआप जाते. देवाचे नाव मनात रुजवणे, मन वश करण्याची पद्धत म्हणजे मन वश होईल तो साधू, मन वश न होईल तो बाधू. म्हणजे जो मनावर नियंत्रण ठेवतो तोच खरा साधू आहे. मन नावात गुंतले की ते संयमी, स्थिर आणि साधे होतात. नामस्मरण म्हणजे सतत ईश्वराची आठवण. देव विसरू नये, नाव सोडू नये. अर्थात मी देवाचा आहे आणि देव माझा आहे याची सतत जाणीव होणे. संकटातही नाव, सुखात नाव, मृत्यूतही नाव. अर्थात आनंदात, सुखात, संकटात ही देवाला विसरू नका. मन जर शेवटच्या क्षणी देवाच्या नावाशी जोडले असेल तर जीव मुक्तीच्या दिशेने जातो. नामस्मरण पोटात जाईपर्यंत श्वास जप करा, अर्थात श्वास अनुसार सतत जप करा. नामस्मरण सकाळी उठताच, दिवसभरात, श्वासात, विचारात, चालण्यात, बोलण्यात, मन थकले तरी रात्री झोपण्यापूर्वी सतत नामस्मरण करा. नामस्मरण म्हणजे मनाला स्थिर करते, जे आपले वर्तमान आहे त्याला सुधारते, जीवनाला दिशा देते आणि आत्म्याला सद्गती देते. नामस्मरण म्हणजे भक्ती, आचरण, मनोविज्ञान.
आध्यात्मिक शक्ती याचे सुंदर मिश्रण आहे. निराशा जाऊ द्या, नावेवर विश्वास ठेवा. विश्वासाने जपा, फळ स्वतः येईल. हरीचे स्मरण विसरून जो जाईल तया कोण तारेल, परिणिती नाही. जो मनुष्य देवाचे नाव विसरतो त्याला जगात काहीच आधार राहत नाही. धर्म, संस्कार, नीती काहीच टिकत नाही. हे मन, तू त्या मार्गावर जाऊ नकोस. म्हणून सतत नामस्मरण करावे तर जीवनात आनंद, सुख, इच्छा पूर्ण सर्व लाभते आणि आपल्याला मोक्षसुद्धा मिळतो. जो जगात स्वामी समर्थ नामस्मरण करतो तो कधी हारी जात नाही. कर्माच्या गाठी, दुःखाच्या जाळी, जुन्या अडचणी सगळं तुटतात. दुःख रोग आहे आणि नामस्मरण हेच औषध आहे, हे सर्व ठीक करतात. म्हणून जीवनामध्ये जर तुम्हाला काही हवंसं वाटत असेल, काही त्रास असेल, जीवनामध्ये काही संकट असेल, तर नामस्मरण हे सर्वात मोठं आपल्या जीवनात एक औषधी आहे, एक शांती आहे, एक विश्वास आहे, एक श्रद्धा आहे. तर जीवनात जेव्हा आपल्याजवळ स्वामी समर्थ आहे तेव्हा आपल्याला जीवनात कशाची भीती नाही आहे, आपलं सगळं चांगलंच होईल आहे. आपल्या जीवनात काही संकट आहे तर नक्की स्वामी समर्थ दूर करतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. मला मराठी येत नाही. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चुकल्यास क्षमा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.